पाऊस सुरू आहे सकाळी सकाळी. सकाळीच काय, मागच्या गेल्या दोन चार दिवसापासून पाऊस सुरू आहे. आणि एवढा पाऊस सुरू असताना सुद्धा इथे जे काम सुरू आहे ना, तिथं कामगार लोक कामं करतायत एवढ्या पावसात सुद्धा. असो, पावसाने आता वैताग आणलाय. आणि पाऊस सुरू आहे आणि त्यासोबत छान अशी चहा, सकाळी सकाळी चहा ठेवली आहे. रविवार होता म्हणून आज उशिरा उठलोय. चहा ठेवला, बाहेर छान पाऊस सुरू आहे आणि त्याचबरोबर इथं मॅगी पण केली, कारण आमच्या रोहित रावांना आज मॅगी खायची आहे. असो, तर इथं मॅगी केली आहे त्याच्यासाठी. इथं आमच्यासाठी चहा, उपास आहे नाही तर छान भज्या पण केल्या असत्या. असो, आणि इथं रोहिणीचा अभ्यास सुरू आहे. आहे ना? कसला अभ्यास करतोय?
हिंदी.
हिंदीचा. रोहिणीचा अभ्यास सुरू आहे, कारण मी त्याला काल तो खूप खेळला, मग त्याला म्हटलं तू अभ्यास करशील तरच तुला मॅगी मिळेल खायला. तर आज सकाळी सकाळीच अभ्यासाला बसला आहे. हिंदीचा अभ्यास करायला आम्हाला फार कंटाळा येतो, पण मॅगी खायची म्हणून आम्ही हिंदीचा अभ्यास आज आवडीनं करतोय. सगळे प्रश्न उत्तर लिहायचे आहेत, तर प्रश्न उत्तर लिहून झाले की मगच आम्हाला मॅगी खायला मिळणार आहे, म्हणून मग अभ्यासाला बसलाय. चला आता आधी चहा पिऊन घेते, त्यानंतर स्वयंपाक, फराळ, रोजचीच कामं, काय विशेष असं काही नाही. काल रात्री पाऊस सुरू होता आणि एवढ्या पावसातसुद्धा आम्ही क्लब हाऊसमध्ये गरबा खेळलो आणि गर्दी झाल्यामुळं मग मी तिथं व्हिडिओ वगैरे काही केला नव्हता. क्लब हाऊसला आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून खेळलो. आणि खरं तर ना आज सुट्टी होती, तर काल आम्ही बराच वेळ थांबणार होतो गरबा खेळण्यासाठी, पण पाऊस असल्यामुळे आणि क्लब हाऊस एवढं छोटा आणि त्यात लोकं जास्त, त्यामुळे पण तिथं फार असं खेळता जमलं नाही. तर मग लवकर संपवलं आम्ही आणि घरी आलो. चला आता चहा पिऊन घेते. जेवण करून झाले आणि खिडकी ना हलते खूपच. तर इथं काय ते
क्रॅक सील.
क्रॅक्सिल जमतंय का? तेही काढलं असतं ना वरती तो कागद अटकवलेला.
थांब ना जरा. त्याच्यामुळे गॅप तयार झाला उलट.
कशामुळे गॅप ते? अच्छा, त्याच्यामुळे का?
हा, मग ते गॅप भरला नाही ना.
हां.
तर ती विंडो आहे ना खूप खूप हलते. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, मागे एकदा टाकलं होतं मी की हवा इकडनं पश्चिम बाजू असल्यामुळे ना खूप हवा चालते, खूप हवा असते आणि हलून हलून ना ती विंडो आहे ना तिथं एक गॅप तयार झाला आहे. म्हणजे जर अजून जास्त हवा आली ना कदाचित ती विंडोच निघून येईल, कारण ती जस्ट अटकवलेली असते. खिळे पण असतील कदाचित, हां, पण ती ना खूप अशी हलली आहे. तर त्यामुळे असं वाटतं ना कधी कधी तिथं झोपलेलं असतं तर विंडो पडेल की काय अशी भीती असते. आणि कालच्या दिवशी ना पाऊस तर होतच होता, हवा पण खूप होती, त्यामुळे ती विंडो जास्तच अजून गॅप तयार झाला आहे तिथं. मग आता ते क्रॅकसील वगैरे आणलं आहे आणि फिल करून घेत आहेत, जेणेकरून ते पॅक तरी बसेल, हल हलणार तरी नाही, ते हवेने हलणार तरी नाही. बघू आता किती फरक पडतो ते लावल्याने. तर आता ते त्यांनी तो डबा घेऊन आले आणि आता ते लावून घेत होते. बघू फरक तरी पडायला पाहिजे, नाहीतर मग असं होईल की ती प्रॉपर एका माणसाला बोलून ते करून घ्यावं लागेल. चला ब्लाऊज शिवते, तर ब्लाऊज शिवून घेते आता. स्टिचिंग वगैरे करून झालं आहे आणि आज स्वयंपाक पण करायचा नाही आहे, रात्र झाली, कारण सकाळी ना भगर आमटी भाजी पोळी सगळं केलेलं होतं. तर भाजी पोळी ना रोहिणीतला आज मॅगी करून दिली, त्यामुळे त्याने पण भा भाजी पोळी सकाळी खाल्ली नाही. आणि त्यानंतर भगर आमटी यांना पण आवडली तर त्यांनी पण तीच खाल्ली. तर भाजी पोळी शिल्लक होत असल्यात अशी होती, म्हणजे होती उरलेली. तर मग आता रात्रीचं जेवण तेच. तर आणि माझा तर उपवासच असतो, तर त्यामुळे आता स्वयंपाक वगैरे काही करायचा नाही आहे. आता खाली जाईल गरबा वगैरे खेळायला, जेवणं वगैरे झाली सगळं. आता स्वयंपाक नाही म्हटल्यावर किचनमध्ये किचन एकदम क्लीन आहे, सगळं आवरून झालं होतं माझं. तर तर आता रोहिणीचा अभ्यास घेते, कारण सुट्टी असली ना तर आम्हाला दिवसभर खेळायचं असतं है ना. तर दिवस सकाळपासून खेळणं सुरू होतं. सकाळी सकाळी अभ्यास करून घेतला होता मी थोडासा, पण त्यानंतर ना अजिबात काही अभ्यास नाही, टी व्ही, मोबाईल आणि खेळणं मित्रांसोबत आणि ड्रॉइंग वगैरे करणं. ड्रॉइंग वगैरे करत होते, सगळे मित्र जे होते जमले होते घरामध्ये आणि इथं घरात बसून त्यांनी ड्रॉइंग केली आणि फरशी पण तेवढीच खराब केली.
पण मी तुझ्या तुझ्या ड्रॉइंग बुकवर केलं.
माझ्या ड्रॉइंग माझ्या कशाला केलं?
स्केच स्केचेस बुक आहे ती.
बरं. पण माझी आहे ती.
अरे पण स्केच बुक आहे ना, मी माझ्या ड्रॉइंग बुकवर माझे पेन संपले सगळे.
बरं ठीक आहे. तर
म्हणून मी आता तुझी थोडी यूज करतो.
बरं.
थोडी थोडी.
तर त्याच्यामुळं आता स्वयंपाक वगैरे नाही आहे. आता त्याचा अभ्यास घेते. सकाळपासून अभ्यास केलेला नाही आहे. तर आता इंग्लिशचा अभ्यास करायचा आहे ना?
काय?
इंग्लिशचा अभ्यास करायचा ना आता? चल.
पहिलं मला हे रीड करायचं थोडं.
रीडिंग येते तुला, मला माहिती आहे. तू रायटिंग कर, स्पेलिंग म महत्त्वाचं आहे. रीडिंग येते करायला, वाचायला येतं. स्पेलिंग म्हणजे कळते पण पण स्पेलिंग मिस्टेक खूप करतो. स्पेलिंग मिस्टेक असतात खूप. तर ते करून घेते आता इंग्लिशचा. त्यानंतर मग जेवण, मग आवरेल आणि मग जाईल खाली.
सेकंड स्टँडर्डच्या हाय मी.
आणि माहिती. आणि वातावरण ना एवढं म्हणजे असं वातावरण आहे बाहेरचं की बाहेर बघितल्यावर कसा अंदाज येतो ना की उन्हाने किंवा वातावरणाने की किती वाजले असतील असं स आपल्याला कळतं. पण आज ना अजिबात कळत नव्हतं. सकाळी उठल्यापासून जे वातावरण होतं ना तर म्हणजे असं वाटतच नव्हतं की आता दहा वाजलेत, बारा वाजलेत. सेम पूर्ण दिवसभर असं आभाळ अंधारसारखं हो वातावरण होतं. तर असो. आणि आज खिडकीला पण ते लावलं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी फरक पडला. हलत वगैरे तर नाही आहे.
मी बघू बघू.
काय बघतो? बघ, बऱ्यापैकी फरक पडला आहे ते लावल्याने. हलत वगैरे नाही आहे. आता ते ड्राय झालं की असं कडक होईल. सॉफ्ट नरम होतं ना ते आधी, आता लावल्यानंतर ते हवेने वाळतं, ते कोरडं होईल. आणि बऱ्यापैकी फरक पडला आहे. इकडं पण या हॉल हॉलमधल्या खिडकीला पण लावलं आहे होतं, तर इकडं पण लावलं आहे या साईडला, जेणेकरून ही पण हलायला नको पुढे जाऊन. हवा हवा तर एवढी हवा म्हणजे बापरे, जर चुकून किचनचा दार म्हणा किंवा खिडकी विंडो जरी ओपन केली तर हॉलचा दार बंद असतं ना तर तो सुद्धा हलतो. मी तिथे स्टिचिंगचं काम करत होती आणि तो दार एवढा हलत होता, हॉलचा मेन डोअर एवढा हलत होता की असं वाटत होतं कोणतरी बाहेरनं वाजवतंय दार. आणि मी एक दोन वेळा उघडून पण बघितलं, पण नंतर शेवटी वरची वरचं लॉक लावलं तर थोडं कमी झालं, पण दार जे होतं ते हलतच होतं की हवेमुळे, हवेचा एवढा प्रेशर होता. कोणाला रोणीत बघ कोणाला. चला आता रोणीचा अभ्यास घेते.
मी जाणार नाहीये.
जायचं पण नाही, अभ्यास करायचा आहे आता.
हा ड्रॉइंग बुक. बापरे.
अजिबात म्हणजे चैनच पडत नाही, सारखं म्हणजे खेळायलाच पाहिजे, खेळायलाच पाहिजे. आणि म्हणजे असं असतं ना, सुट्टीच्या दिवशी सपोज आता रोनितला जायचं नाही खेळायला तरी ते मित्र येतात बोलवायला. आणि असं नाही, ग्रुप आहे मित्रांचा आणि दर पंधरा पंधरा मिनिटात ना चेंज करून मित्र येतात की जा तू जा आता, मग लगेच दुसरा येतो, मग तू जा आता. म्हणजे कोणाच्या कोणाच्या तरी बोलवल्या बोलवल्या बोलवल्यावर येईल फ्रेंड असं त्यांना वाटत असतं आणि ते दार वाजवत असतात. गडबडतंय आता बोलण्यात, तर असं आहे. आणि मित्र येत असतात त्यांची. मग आता येणार नाही कारण आता वॉर्न केलेलं आहे. आणि रोज मी त्यांना सांगते की रोनितची ट्युशन असते, चार ते सहा त्याची ट्युशन असते, तर तुम्ही चार ते सहाच्या दरम्यान त्याला बोलवत जाऊ नका. तरी ते मुद्दाम साडेचारला येणार, पाचला येणार, साडेपाचला येणार. त्यांना सांगते की अरे तो सहाला येईल, तरी ते येतात बोलवायला. म्हणजे त्यांना असं वाटतं की नाही असेल घरामध्ये, असं असं आहे. तर चल आता अभ्यास करून घे आपल्याला. चल
हमारे बदाम खाऊ दे.
भा- भाजी.
अरे यार,
घे मग निवडायला बस.
हां मग निवडायचं काहीच नाही त्यामध्ये.
हे काढून घे.
ये देखो क्ले, देखो क्ले.
भाजी आणली आणि हे काय आता सारखं प आणतायत पोमग्रॅनेट.
पंगरानेट पंगरोलेट
अरे चांगलं असतं ते, ब्लड शुद्धीकरण होतं ना, रोज खावं लागतं तेव्हा कसे होतात.
हे कोबी असं काय आणलंय,
पंगरानेट.
एका दिवसात खराब
खराब आहे.
दाखवू कोबी चाबी
नाही गे, खराब नाही, ते थोडीफार हे असेल.
बरं ठीक आहे.
चाबी.
आणि दूध पण आणलं का?
दूध सकाळी दही.
रोणीचा अभ्यास झालाय, जेवणं पण झाली आहे, आवरून झालंय सगळं. आणि आता चालली आहे खाली गरबा खेळायला. तर व्हिडिओचा एंड जो आहे ना तो मी इथेच करून देते. नंतर जर व्हिडिओ केला तर तो पुढे मी जॉईन करेलच याला, पण व्हिडिओचा जो शेवट आहे तो मी इथेच करते. आजचा व्हिडिओ सिंपल साधा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आता उद्या म्हणजे हा व्लॉग जो आहे तो सोमवारच्या दिवशी येईलच, तर सोमवारीच म्हणजे ज्या दिवशी मी अपलोड करेल, म्हणजे आता अपलोड केला आहे तर सोमवारीच रात्री रात्री नाही चार वाजता मी लाईव्ह जो आहे तो घेणार आहे. तर त्या लाईव्हला पण तुम्ही सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे.
चला, खरं तर मला ना मी लाईव्ह कधी घेतला होता, गुरुवारी घेतला होता बहुतेक, हो गुरुवारी. तर मला शुक्रवार शनिवार पण घ्यायचा होता, रविवारी नाही घेणार मी. पण असं होतं ना की इतर कामं असतात आणि त्या कामांमध्ये लाईव्हला बरोबर एक तास द्यावा लागतो, तर तो तेवढा वेळ नव्हता म्हणून मग मी घेतला नाही. पण आता सोमवार ते शुक्रवारपर्यंत मी रोज चार वाजता लाईव्ह घेईल, तर सगळ्यांनी जॉईन करा त्या लाईव्हला. चार ते सहा, चार चार वाजताच घेईल, चार ते सहाच्या दरम्यान मी लाईव्ह घेईल एक तास. तर प्लीज सगळ्यांनी जॉईन करा. आणि आजचा ब्लॉग इथेच संपवते, बाय. पुढे जर गरबाचा व्हिडिओ केला तर तो जॉईन करेलच पुढे. चला बाय. व्हिडिओचा एंड केला होता आणि आज रोणीचे फ्रेंड आलेले होते खेळायला. तर मी म्हणते ना, हेवा असतो प्रत्येकाकडे, तर प्रत्येकाकडे ना वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात. तर आता मी रोनी तर गेलाय खाली, पण त्याच्या मित्राची कंपास ना इथंच राहिली आणि मी ती बघितल्यावर मला असं क्लिक झालं की रोनीत पण मला म्हटला होता की अशी छान कंपास वगैरे येते. तर म्हणजे किती मार्केटमध्ये किती नवीन नवीन गोष्टी आल्या आहेत, कंपासमध्येच किती व्हरायटी. नाही तर आमच्या वेळेला फक्त कॅमलची ऑरेंज कलरची ती कंपास यायची आणि त्यामध्ये सगळं कंपास वगैरे ते असायचं, कर्कटक वगैरे ते असायचं, ती कंपास. आणि बस मग एक प्लास्टिकच्या डब्यासारखी, मग त्यातच आपण आपलं पेन वगैरे ठेवायचं. एवढ्याच दोन व्हरायटी होत्या. आणि आता कंपासमध्ये केवढ्या व्हरायटी आल्या आहे, नवीन नवीन आलेल्या आहे. रोनितकडेच तीन चार आहेत. आणि आता मी ज दार लावता लावता माझं एक कंपासकडे लक्ष गेलं, तर तुमच्यासोबत दा तुम्हाला दाखवावी म्हटलं. तर बघा, मला ना एक वेळेला असं वाटलं, मी रोहिणीचा अभ्यास घेत होती ना त्यावेळेलाच लक्ष गेलेलं, पण मला असं वाटलं की त्याच्या फ्रेंडची गाडी असेल आणि तो विसरून गेला आहे. आणि ही बघायला लांबणं पण आणि अशी गाडीच वाटली, पण मी म्हटलं ब एवढी मोठी गाडी आहे बघावी, तर नंतर लक्षात आलं की ती गाडी नाही आहे, ती कंपास आहे. हे बघा. आणि त्या कंपासमध्येच अजून एक छोटी डबी आहे आणि त्यामध्ये असंच काहीतरी साहित्य ठेवलं आहे असेल, इरेझर आणि शार्पनरसाठीच असेल कदाचित हे. आणि त्याच कंपासमध्ये असं अशी ही कंपास आहे.
कोणाची?
तुझ्या फ्रेंडचीच आहे ना?
काय?
आणि याच्याकडे लक्ष ठेवत जा.
तर अशी कंपास आहे आणि रोनितला पण हवी होती. मग आता लक्षात आलं की मित्राकडे म्हणून तो सांगत होता.
असंच ठेव.
बोल गोरी बोल तेरा कौन पिया, बोल गोरी बोल तेरा कौन पिया.
तू जाने ना उसका नाम, हर सुबह हर शाम दुनिया ने उसी का नाम लिया. बोल तू ही बोल मेरा कौन पिया.
बोल तू ही बोल मेरा कौन पिया, तू ही सांवरिया नाही खबरी.
कम है आ भी जा, तेरा खुलता चांद घटा से निकले.
गरबा खेळून झाला होता आणि गरबा खेळून झाल्यानंतर आमच्या इथे रोज गरबा झाल्यानंतर काही ना काही ना काही काही ना काही वाटतंच. तर आज कुल्फी वाटली होती. वातावरण थंड असताना सुद्धा सगळ्यांनी कुल्फी खाल्ली होती. मी खाल्ली नव्हती, माझा उपवास होता आणि माझा मैत्रिणीला आवडते काय असं नसेल म्हणून मी खाल्ली नाही. बाय.